की आपण आता एक क्विक गेम खेळूया. मी तुला एक क्वेश्चन विचारीन, त्याचा तुझ्या मते टॉप थ्री कोण असेल ते तू सांगायचं आहे. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की टॉप थ्री तुझे घरातले मित्र कोण?
अ, जे गेले ते पण घेऊन नाही, आता आता आतमध्ये जे आहे त्यांनाच टॉप थ्री मध्ये सांगतो मी, की टॉप थ्री नाही माहीत मला, पण टॉप टू सांगू शकतो मी तुम्हाला, निक्की आणि सूरज.
हां, चालेल. ओके. टॉप थ्री टास्क कोणते आवडले?
टॉप थ्री टास्क टास्क तर बघा माझा आवडता तो खेळ आहे. टास्क कोणताही द्या मला, माझे सगळे टॉपच असतात टास्क आणि नॉर्मल पण असला ना तर मी त्याला तो टास्कला टॉपला घेऊन जातो.
हां. <chuckles> पण कोणते तरी तर आवडले असतील ना खेळायला?
अ, मला अ, एक अंड्याचा आवडला टास्क.
ओके.
त्याच्यानंतर अ, मला एक तो ट्रेनचा आवडला होता टास्क.
हां, हां.
अं, ससावाला आवडला टास्क.
हं.
अ, दुधावाला तर तो वेगळाच होता. तो टास्कमध्ये लाईक आम्ही काही केलंच नाही तसा.
हो, खूपच. हां.
हां, तो ड्रम वाजवणारा एक टास्क होता, तो पण चांगला होता.
हं, हं.
खूप टास्क होते, चांगले चांगले टास्क होते आतमध्ये. असं नाही की कोणताही टास्क असा होता, सगळे टास्क चांगले होते.
हं. तर छान.
हां.
टॉप थ्री जागा कोणत्या आवडल्या, म्हणजे प्लेसेस घरातले बिग बॉसच्या घरात?
प्लेसेस टॉप थ्री, पहिला किचन, दुसरा बेड आमचा.
ओके. <chuckles> कॅप्टन की मेन?
हां, मेन मेन कॅप्टन होतो मी, पण आज अ, जेव्हा कॅप्टन होतो मी तीन दिवस मी कॅप्टन्सी रूममध्ये झोपलोच नाही.
<chuckles> मला तर तुझ्या कॅप्टन्सीमध्ये मागच्या टाइम तू कॅप्टन बनलास नाही, काहीतरी झालं आणि ह्या टाईम पण कॅप्टन घराबाहेरच आलास.
हां, हां. तो कॅप्टन्सीमध्ये पण निक्की झोपत होती.
<chuckles> हां, हां.
कॅप्टन मी म्हटलो होतो, पण निक्कीच झोपत होती तो बेडवरती.
झोपत होती.
आता पण कॅप्टन मी म्हटलो, पण कधी गेलंच नाही तो कॅप्टन्सी रूममध्ये.
हां.
तीन दिवस झाले मी आतमध्ये गेलोच नाही.
<laughs> ते घराबाहेरच.
हां, घरात तो तिकडे झोपत होतो मी.
<chuckles>
आणि बस अ, हां, ते तिसरी जागा ते सोफा.
अ, ओके.
अ, लेफ्ट साइडवरचा जो मोठा सोफा आहे तिकडे निक्की आणि मी कंटिन्युअसली तुम्हाला तिथेच दिसणार आम्ही लोटपोट करताना.
हां. <chuckles>